हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं गोकर्णा आणि मुरुडेश्वर सिरीजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण गोकर्णा येथील Om Beach एक्सप्लोर करणार आहोत आणि त्यासोबतच ओम बीचवर असलेला एक कॅफे एक्सप्लोर करणार आहोत. चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात.
आम्ही आता ओम बीच कडे चाललो आहोत.
किती गार झाडे,
दोन्ही साईडने मस्त हिरवळ झाडे आहेत आणि रस्त्याला कोणीच नाहीये, आम्हीच आहे फक्त.
सगळं बीच पण नसतं, पावसामुळे कोणी आलेलं नसतं.
पावसा
सो लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असाल की मुरुडेश्वरवरून ट्रेनने आम्ही गोकर्णाला आलो होतो आणि त्यानंतर मग आम्ही चेक इन केलं हॉटेलमध्ये. तर हॉटेलमध्ये चेक इन केल्यानंतर हॉटेलवाल्यांनीच आम्हाला एक कॉन्टॅक्ट नंबर दिला होता, जिथून आम्ही स्कूटी रेंट घेतली, जी की आम्हाला साडेतीनशे रुपये पर डे अशी पडली. त्यानंतर आम्ही स्कूटी घेऊन दुपारी जवळपास अडीच तीन वाजता ओम बीचच्या दिशेने निघालो. Om Beach गोकर्णापासून जवळपास सात ते आठ किलोमीटर आहे. सो तुम्हाला जायला कमीत कमी अर्धा तास लागतो, कारण रस्ता हा काही कुठे कुठे खराब आणि कुठे कुठे चांगला आहे.
इथं कंपल्सरी दोन हेल्मेट लागतात, त्यामुळे आम्ही दोघांनी हेल्मेट घातले आहेत. नाहीतर इथं खूप मोठा दंड भरावा लागतो.
सो जवळपास अर्धा तास ट्रॅव्हल केल्यानंतर आम्ही ओम बीचच्या एंट्री पॉईंटला पोहोचलो. हाच तो एंट्री पॉईंट आहे. इथे तुम्ही तुमची गाडी पार्क करू शकता. इथे येण्यासाठी तुम्हाला ऑटोज पण अवेलेबल आहेत आणि इथे काही शॉप्स आहेत ज्यामध्ये तुम्हाला बीच वेअर मिळू शकतात. जसे की तुम्हाला जर थ्री फोर्थ किंवा टी शर्ट्स वगैरे घ्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकता. आणि येथून मग अंदाजे पन्नास ते शंभर पायऱ्या उतरल्यानंतर तुम्हाला Om Beach लागतो. आणि मग पायऱ्या उतरल्यानंतर तुम्हाला हा अशा प्रकारचा बीच दिसतो. या बीचचा जो आकार आहे तो ओम सारखा आहे, त्यामुळे याचं नाव Om Beach असं आहे. पाणी बघून आमची स्वरा लगेच पाण्याकडे निघाली आणि तिला खेळता खेळता हे ब्रेसलेट सापडलं आणि मग तिनं ते ब्रेसलेट उचललं आणि मग स्वतःच्या हातात घातलं.
या बीचवरती तुम्हाला अशा प्रकारचे काही ओपन शॉप्स पण मिळतील, ज्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे किचन्स वगैरे घेऊ शकता. त्याचबरोबर येथे शॉप्स पण आहेत ज्यावरती तुम्ही वन पीस वगैरे, ड्रेसेस, शॉर्ट्स वगैरे पण घेऊ शकता. As compare to other beaches हा बीच एवढा क्लीन नाही आहे, कारण की या बीचवरती लोक खाण्यासाठी भरपूर काही पदार्थ घेऊन येतात आणि इथेच कचरा करतात. त्याचबरोबर या बीचवरती एक कॅफे आहे ज्यामध्ये अल्कोहोल आणि फूड सर्व केलं जातं.
आलं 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 आलं. आणि मग जवळपास एक तास पाण्यामध्ये खेळल्यानंतर आम्ही तिथे जो कॅफे आहे, ज्याचं नाव आहे नमस्ते कॅफे, तिथे आम्ही गेलो. पिल्लू हे बघ. हा. कॅफेचं ॲम्बियन्स तसं खूप छान होतं आणि फूड पण खूप छान होतं. रेट्स हे रिजनेबल आहेत आणि जास्त काय हाय रेट नाही आहेत, त्यामुळे तुम्ही पण हे ट्राय करू शकता. आम्ही येथे चिकन चिली अँड काही ज्युसेस ट्राय केले होते, जे की आम्हाला चवीमध्ये खूप छान वाटले. तुम्ही पण येथे व्हिजिट करत असाल तर नक्कीच येथील फूड ट्राय करा. कॅफेमधून बाहेर आल्यावर थोड्या वेळ बीचवरती बसलो आणि नंतर आम्हाला कुडले बीचला पण जायचं होतं. सो आम्ही एंट्री पॉईंटच्या दिशेने परत निघालो. चला तर मित्रांनो, मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आम्ही जाणार आहोत कुडले बीचला आणि एक्सप्लोअर करणार आहोत कुडले बीच. सो जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.
Amazing!